नमस्कार मित्रांनो, आता सध्या अधिवेशनामध्ये एकापेक्षा एक नवीन योजना आता आपल्या सर्वसामान्य जनतेसाठी येत आहेत. अशामध्येच आत्ताच आपल्या महाराष्ट्रामध्ये एक योजना सुरू झालेली होती, लाडकी बहीण योजना, ज्या अंतर्गत आपल्याला प्रत्येक ज्या घरामधील महिला आहेत त्यांना पंधराशे रुपये प्रति महिना अशी एक नवीन योजना सुरू झालेली होती. अशामध्येच एक माझा लाडका भाऊ योजना म्हणून एक नवीन योजना आलेली आहे, ज्यामध्ये युवकांना प्रति महिना दहा हजार रुपये जे आहे ते मिळणार आहे. या अंतर्गत युवकांना प्रत्येकांना दहा हजार रुपये प्रति महिन्याला मिळणार आहे. जे आपण जे बेरोजगार युवक होते त्यांना जॉबची गरज होती, अशा युवकांना अप्रेंटिसशिप योजना जी आहे ती सरकारने सुरू केलेली आहे, ज्या अंतर्गत आता प्रत्येक युवकाला अप्रेंटिसशिप करण्याची संधी आहे ती मिळणार आहे. आणि अप्रेंटिसशिप नुसती अप्रेंटिसशिप करणारच नाही, तर अप्रेंटिसशिप करून आपल्याला प्रति महिन्याला दहा हजार रुपयेसुद्धा आता सरकारकडून मिळणार आहे, ज्याचाच आपण शासकीय जो जी आर आहे तो आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपण आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून ठेवा, जेणेकरून या संबंधित जी येणारी नवीन माहिती आहे ती सर्वात अगोदर आपल्यापर्यंत येत राहू. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की नेमकं लाडका भाऊ योजना हा जी आर काय आहे आणि या योजनेचं मुख्य उद्दिष्ट काय आहे आणि याचा लाभ कोण घेऊ शकतं आणि कुठले कुठले युवक युवक यासाठी पात्र असणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
धारक, पदवी आणि पदव्युत्तर युवकांचा मोठ्या प्रमाणामध्ये समावेश आहे. सद्यस्थितीतील राज्यातील अनेक उद्योग क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर रोजगाराची संधी उपलब्ध असली तरी असे उद्योग व बेरोजगार युवक यांना साधणाऱ्या दुव्यांचा अभाव असल्यामुळे युवकांना शिक्षणानंतर अनुभवाअभावी पूर्णवेळ रोजगार मिळणे कठीण होत असल्याचे निदर्शनास येत आहे. त्याकरता जो जी आर आहे तो निर्गमित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र शासनामार्फत रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम योजना दिनांक तीन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासून राबवण्यात होती. सदर योजना अधिक प्रभावीपणे राबवण्यासाठी व योजनेचा लाभ अधिकाधिक उमेदवारांना व्हावा यासाठी कालारू कालानुरूप सदर योजनेत सुधारणा करणे आवश्यक होते. त्यामुळे उमेदवारांना रोजगाराच्या अधिकाधिक संधी उपलब्ध व्हाव्या याकरिता सदर योजनेत सुधारित करण्याची बाब शासनाच्या वि विचाराधीन होती. शासन निर्णय. चला तर या योजनेत शासन निर्णय काय म्हणतोय तो आजच्या आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळण्याची क्षमता म्हणजे त्यांची जी एम्प्लॉयबिलिटी आहे वाढवण्याची मुख्यमंत्री युवा कार्यक्रम प्रशिक्षण योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून सुरू करण्याचे मान्यता देण्यात येत आहेत. <clears throat> मुख्यमंत्री युवा कार्य कार्य प्रशिक्षण योजनेचे स्वरूप काय असणार आहे ते आपण बघणार आहोत. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली जाणार आहे. या उपक्रमांतर्गत तयार केलेल्या संकेतस्थळाच्या माध्यमातून रोजगार इच्छुक जागेवर आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक जोडले जातील. रोजगार उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्य प्रशिक्षण आणि योजनेद्वारे उपलब्ध करून दिले देण्यात येईल.
रोजगार इच्छुक उमेदवार आणि प्रशिक्षण देऊ इच्छिणारे उद्योजक यांचे विभागाचे संकेतस्थळ संकेतस्थळावरती सुलभतेने नोंदणी करण्यात येईल. या उपक्रमांतर्गत या योजनेकरिता विभागाच्या संकेतस्थळावर आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. योजनेचे कामकाज, उदाहरणार्थ उमेदवारांची स्थिती, आस्थापनाची नोंदणी, कार्यप्रशिक्षण, व्यवसाय नोंदणी, उपस्थिती नोंदवणे, विद्यावेतन अदा करणे, म्हणजे त्यांना जे स्टायपंड आपण प्रोव्हाइड करणार आहोत ते स्टायपंड, तसेच प्रशिक्षण रुजू व समाप्ती अहवाल, अनुभव प्रमाणपत्र इत्यादी बाबी ऑनलाईन पद्धतीने करण्यात येतील. यासाठी आवश्यक सुविधा निर्माण करण्याची जबाबदारी आहे ती आयुक्त कौशल विकास, रोजगार व उद्योजकता यांची राहील. बारावी, I T I, पदविका, पदवी तसेच पदव्युत्तर शिक्षण शैक्षणिक पात्रता धारण केलेले रोजगार इच्छुक उमेदवार ऑनलाईन नोंदणी करतील. लघु आणि मध्यम एम एस एम ई व मोठे उद्योग, स्टार्टअप, सहकारी संस्था, शासकीय, निमशासकीय आस्थापना महामंडळ, सामाजिक संस्था आणि विविध आस्थापना यांना आवश्यक असलेल्या मनुष्यबळाची मागणी विभागाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने नोंदवतील. या योजनेचा मुख्य उद्देश काय आहे तो आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या योजनेचा जो मुख्य उद्देश असाच आहे की जो जे उमेदवार दहावी, बारावी किंवा I T I pass असतात व त्यांना नोकरी मिळत नाही, ते जॉबसाठी किंवा अप्रेंटिसशिपसाठी फिरत असतात, अशा रोजगार अशा युवकांना त्यांना रोजगार उपलब्ध करून देणे आणि त्यांच्या अप्रेंटिसशिप कार्यक्रम राबवून त्यांना रोजगार उपलब्ध करून देऊन त्यांना दहा हजार रुपये प्रति महिना एवढे जे मानधन आहे ते देणे. यासाठी आपल्याला कुठले डॉक्युमेंट लागणार आहेत, काय यासाठी अट आहे, ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम उमेदवाराचे किमान वय अठरा ते पस्तीस वर्ष असावे. उमेदवारांनी किमान शैक्षणिक पात्रता बारावी pass, I T I pass किंवा पदविका किंवा पदवी, पदव्युत्तर असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभागीस पात्र असणार नाहीत. उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. उमेदवाराची आधार नोंदणी असावी. उमेदवाराकडे बँक खाते असावे जे आधारशी लिंक असले पाहिजे. उमेदवारांनी कौशल्य, रोजगार, उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी कार्यक्रम क्रमांक प्राप्त केलेला असावा. सदर योजनेकरता आस्थापना उद्योगासाठी पात्रता खालीलप्रमाणे असेल. आस्थापना उद्योग महाराष्ट्र राज्यात कार्यरत असावा. आस्थापना उद्योजकांनी कौशल, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. आस्थापना उद्योगांनी स्थापना किमान तीन वर्षापूर्वीची असावी. आस्थापना उद्योगांची E P F, E S I C तसेच G S T certificate of corp incorporation तसेच डी पी आय टी व उद्योग आधारची नोंदणी केलेली असावी. या योजनेअंतर्गत राज्यातील उद्योगामध्ये रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी खालीलप्रमाणे कार्यप्रशिक्षण कार्यक्रम राबवला जाईल व त्यांचे स्वरूप पुढीलप्रमाणे निश्चित केले जाईल. या योजनेत सहभागी होण्यासाठी उमेदवारांनी कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या या योजनेसाठी संकेतस्थळावर नोंदणी करणे आवश्यक असणार आहे.
<coughs> यासाठी कुठलं संकेतस्थळ असणार आहे ते सुद्धा मी आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत. त्याला क्लिक करून आपण या योजनेसाठी ऑनलाईन अर्जसुद्धा करू शकता. या ठिकाणी शैक्षणिक अर्हता जर आपण बघितली तर शैक्षणिक अर्हता बारावी पास, जर बारावी पास कॅन्डिडेट असेल तर त्याला विद्यावेतन जे आहे ते सहा हजार रुपये प्रति महिना, तसेच I T I किंवा पदविका पास जर असेल तर आठ हजार रुपये प्रति महिना, तसेच पदवीधर किंवा पदव्युत्तर जर असेल तर दहा हजार रुपये प्रति महिना एवढे जे मंथली जे मा मासिक मानधन आहे ते या कार्यक्रमाच्या अंतर्गत विद्यार्थ्यांना मिळणार आहे. या योजनेअंतर्गत या योजनेअंतर्गत उपरोक्त तक्त्यात नमूद दरमहा विद्यावेतन जे मी आत्ताच आपल्याला सांगितले, तसेच या योजनेचा मुख्य उद्दिष्ट काय आहे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ असणार आहे. याचे जे मुख्य सचिवांकडे यांचं जे अध्यक्षपद आहे ते देण्यात आलेलं आहे, म्हणजे त्यांच्या अंडरखाली हे याचं सर्व जे कामकाज आहे ते चालणार आहे. शासनाच्या कौशल्य, रोजगार व उद्योजकता व नाविन्यता विभागामार्फत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंमलबजावणी करणे आणि करणे करण्याकरता निधी दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. तसेच योजनेच्या अंमलबजावणीसाठी लागणारा प्रशासकीय खर्च व प्रचार व प्रसिद्धी इत्यादीसाठी एकूण खर्चाच्या तीन टक्के निधी उपलब्ध करून देण्यासाठीचा मान्यता संदर्भातील हा आजचा जी आर होता. या योजनेअंतर्गत या योजनेतील थेट लाभार्थ्यांची रक्कम आहे ती डी बी टी खात्यात वितरित करण्यासाठी आयुक्त कौशल्य विकास रोजगार उद्योजकता आयुक्तालय यांना नियंत्रण अधिकारी म्हणून नियुक्त करण्यात येत आहे. तर हा जे कॅन्डिडेट बारावी दहावी बारावी पास असणार आहे त्यांच्यासाठी खूप आवश्यक हा व्हिडिओ असणार आहे, कारण आपल्याला W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती आपल्याला जो संकेतांक दिलेला आहे तो संकेतांकसुद्धा या ठिकाणी आपण बघू शकतो. वीस दोन हजार चोवीस झिरो सात झिरो नऊ सतरा झिरो एक बावीस एकोणचाळीस झिरो तीन असा जो संकेतांक क्रमांक आहे यावरती आपल्याला ऑनलाईन नोंदणी करायची आहे. हा जो जी आर आहे तो महाराष्ट्र शासनाने निर्गमित केलेला आहे. यामधून बरेचसे युवक जे आहेत, बेरोजगार युवक जे आहेत त्यांना अत्यंत फायदा होणार आहे. म्हणजे त्यांची जी शैक्षणिक अर्हता आहे ती तर सुधरेलच सुधरेल, तसेच त्यांना प्रतिमाह दर दर महिन्याला दहा हजार रुपये जे मंथली आहे ते सुद्धा मिळणार आहेत.